मोदी आल्यानंतर मला घरकुल आलंय.
बर, मोदीचे उपकार आहेत मग म्हणायचे.
आ, आमच्या अंगाचं कातडं काढून जर त्याच्या पायाला जोडं शिवलं तर आमचं त्याचा उपकार आमच्यावर फिटणार नाही तर मोदीचं.
कोणाचं? बर.
हा.
दुर्गाताई जी अंकुशराव आहेत ना, प्रत्येक घराघरी घरोघरी जाऊन प्रत्येकांच्या पाया पडलेत बघा.
बर.
आता चालूला सुद्धा आतापर्यंत कधीच असं झालं नाही ते असं की ह्या वर्षी.
बर. बर.
मग त्याचा उपकार काय सांगायचा आहे? फुकट रेशन देतोय, दहा वर्ष झाले एकोणीसशे चौदा सालापासून.
हम्म.
येतो संध्याकाळी घरला, मला एक पाहिलं ज्वारी उसणी बघू मी देते का ही माणूस का.
बर. बरोबर. गोपाळपूरमध्ये कमल फुलेल का?
शंभर टक्के कमळ फुलणार.
बर.
इथं
हा.
प्रशांत मा मोठ्या मालकाचं भीमा सहकारीच्या माध्यमातून पंचवीस वर्ष काम
त्यावर आमच्या बाबतीत तर लय सरळ मार्ग आहे.
काय सरळ मार्ग काय?
एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, तेव्हापासून काँग्रेस होतं.
हा. हम्म.
एकोणीसशे छप्पनची माझी जन्मतारीख आहे. सत्तर वर्षात एक बी मला घरकुल नसून का एक बी एक बी म्हणजे आम्ही मला ही शेतकरी का ही इथं समोर आहे जवळ बसला आहे, ह्यानं मला जळणाचा काटो घेऊ दिलं नाही.
बर. बर.
त्या वाघानं आम्हाला फुकट गॅस दिला.
पुन्हा काय केलंच नाही ना.
बर.
काँग्रेसनं काय केलं पूर्वी? आता रस्ता बा कसलं केलं तर भाजपनं एक रस्ता काँग्रेसकडून झाला नाही कवा.
बर.
आम्हाला आता कळतंय असं कवा त्या आता माझं साठ एकसष्ट वय.
अहो ह्याकडे जे त्या कडेला सोमवारी तुम्हाला सांगतो नऊ प तारखेला नवं उकाळण दहावं कुपस पाळ कमळच आहे.
बर. कमळ
का याडच पळतंय.
परिषदला कमळा मा- दुर्गाताई अंकुशराव.
दुसरी चालतील का इकडे या भागात? भाजप चालेल का इकडे?
होय, चालेल.
बर. बर.
सव्वीस जिल्ह्यात झिरो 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 धावतंय. कुठे गेलं तुमचं खासदार?
बर.
कुठे गेली नगरपालिका?
हम्म.
कुठं आहे नगराध्यक्ष?
बर.
हा
रेशन फुकट आहे, दवाखान्याला पैसे येतं, मग काय आणि काय रानात पाणीच होतच राहिली शासनानं.
बर.
येडन तुम्ही शहाणं, तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स सोडलेला माझ्यात काय येत नाही हो.
बर.
आणि तुम्ही कसं म्हणता तुम्ही कमळावर दुसऱ्यावर बोट ठेवलं का कमळावर जातायची, तर ती कसं जाताय आणि तुमचा बॅ
नमस्कार, मी अमर, तुमचं एम एच मराठी न्यूजमध्ये स्वागत करतोय. सध्या आपण पाहताय महाराष्ट्रभरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक खरं तर रणधुमाळी उठलेली आहे. त्याच अनुषंगानं सोलापूर जिल्हा परिषदमध्ये येणाऱ्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये मी आहे. गो गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये येणाऱ्या पुळूज या गावामध्ये खरं तर गोपाळपूरचा आपण विचार केला तर ही गोपाळपूर जिल्हा परिषद ह्याच्या आधी बिनविरोध झाली होती आणि ह्या बिनविरोधचं खरं तर गेल्या वर्षी नेतृत्व गोपाळ अंकुशराव यांनी केलं होतं. ह्या वर्षी ह्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची खरं तर निवडणूक लागली आहे. खरं तर सर्वंदी गोपाळपूर जिल्हा परिषद येणाऱ्या चौदा गावांमध्ये खरं तर काय वातावरण आहे हे खरं तर मला जाणून घ्यायचं आहे. म्हणून मी पुळूज या गावामध्ये आलो. खरं तिथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय काय नाव आहे?
अहो, नाव सांगा.
सोमा. माझं नाव गणेश खरात.
किती आहे ग- म्हणजे गोपाळपूर सोडलं तर हे सगळ्यात मोठं गाव दिसतंय.
हम्म.
किती आहे लोकसंख्या गावाची?
साडेचार.
नाही नाही, चार हजार सातशे मतदान आहे.
चार हजार सातशे मतदान.
चार हजार सातशे.
हम्म.
काय कसं आहे वातावरण?
वातावरण कमळाला चांगलं आहे.
महाडिक ह्याच गावचा?
होय.
बरं बरं, कसं आहे वातावरण?
ती बी बी जे पीची आहे.
हा,
हम्म. महाडिक साहेब बी बी जे पीचे आहेत.
बरं, वातावरण काय गावात?
कमळाला चांगलं वातावरण आहे.
का हो कमी?
आता सगळे नेते कमळाकडे जायचं, त्यामुळे सगळे वातावरण एक नंबर आहे.
बर, ह्याच्या आधी ही गट बिनविरोध झाला होता, ही निवडणूक लागली मग लोक होईल का आता काय?
हम्म. हम्म.
हा, आता काय होईल?
त्यावेळी आता.
हम्म?
त्यावेळी एस टीची जागा होती.
काय झालं?
काम चांगलं असल्यामुळं त्यावेळी एस टी जागा त्यांनी काम चांगलं केलं असल्यामुळं मा- प्रशांत मालकांनी त्यांना कामाकडे बघून तिकीट दिलेलं आहे.
हा, बर, आता काय चालेल गोपाळपूर जिल्हा परिषद गटात?
कमळच चालणार.
कमळ चालणार.
हम्म.
दुसरे उमेदवार आहे ते काय माहित आहे?
दुसरे आहेत पण त्यांचा एवढा चार चार उमेदवार आहेत विरोध पार्टीचे, पण चार दिशेला चार तोंड आहेत.
बर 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 बर. हम्म.
त्यांचा कोणाचाच कोणाला मिळ नाही.
पक्षाचे काय उमेदवार आहेत तुम्ही?
जरी असलं तरी ह्या कोपऱ्यात एक पक्ष आणि त्या कोपऱ्यात एक पक्ष आहे, कशाचं कशाला मिळ नाही.
बर. हम्म. जिल्हा परिषदेला कोण आहे आणि पंचायत समिती तुमच्या गावातनं कोण उमेदवार आहे आता?
आमच्यातनं शिवाजी ज्योती शिवाजी पांढरी उमेदवार आहे.
बर, गोपाळपूरमध्ये कमल फुलेल का?
हम्म. शंभर टक्के कमळ फुलणार.
बर.
इथं
हा.
प्रशांत मा मोठ्या मालकाचं भीमा सहकारीच्या माध्यमातून पंचवीस वर्ष काम केले मोठ्या मालकाने ह्या भागामध्ये.
बर. हम्म.
लोकांना शेतात चिलार असली तर चिलार सुद्धा पैसे दिलेत ॲडव्हान्स म्हणून.
बर.
ज्यावेळी ती जमीन बागायत झाली त्यावेळी ते पैसे कप कपात करून घेतलेत.
बर.
ह्या भागातले जो नदीवरून पाईपलाईन असू द्या, लोकांच्या अडीअडचणी असू द्या, आणि काठ्यावर ऊस जायच्या अगोदर पैसे दिलेत.
हम्म. बर. बर.
रानात नुसता ऊस बघून लोकांना पैसे दिलेत मोठ्या मालकाने.
बर.
ही लोक विसरूच शकत नाहीत.
आता ती आहेत आता अंकुशराव, त्यांचा जनसंपर्क कसा आहे इथं?
चांगला जनसंपर्क,
बर, आधी स गो- गोपाळ अंकुशराव ते नेतृत्व होतं, आता त्यांच्या घरची मंडळी आहेत, त्यांचं कसं वातावरण?
त्यांचं सुद्धा चांगलं वातावरण आहे.
हम्म.
त्यांच्या माध्यमातूनच सरनं कामं केलेली आहे त्या भागात.
बर.
रस्ते असू द्या, वीज असू द्या.
बर. हम्म.
आणि बी जे पीचं काय आहे, लाडक्या बहिणीचे पैसे येतात, रेशन फुकट आहे, दवाखान्याला पैसे येतं.
हम्म. बर. बर. हम्म.
मग काय आणि काय रानात पाणीच होतच राहिली शासनानं.
<laughs> सगळं भाजप आहे.
<laughs> हा सगळं भाजपचं आहे. मग आता भा- सरकारनं काय करायला केलं पाहिजे जनतेसाठी?
बर बर.
घरकुल आहे ते सगळ्याला घरकुलाचे पैसे मिळतात.
हां हां.
अतिवृष्टी झाली तरी पैसे आलं.
हम्म. बर, मग इथं भाजप चाललं का?
पाच को जवळजवळ पाच कोटी रुपये पुळजत आलेत. मग आता मला सांगा, लोक भाजप सोडून मग टाकतील या दुसऱ्याला?
बर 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 बर. थोडं.
जरा तिकीट दिल्यामुळे जरा नाराजगी आहे.
काय काय तशी नसते नारायण. इथं कसं असतंय, आम्ही परिचारक मालकावर प्रेम करणारी मग इकडली माणसं त्या भागातली आणि तिकडून उमेदवार ही कोण का असं आम्ही दिनं बघणारी माणसं आहे.
बर, मग उमेदवार कोण का असेल? खरं का?
खरं आहे.
काय?
काय झालंय, परिचारक बी भाजपचीच आहेत आणि मुन्ना महाडिक बी भाजपचीच आहेत.
हा हा
ही गाव परिचारक आणि बा महाडिकचं आहे.
बर,
त्यामुळं दोघं बी एक असल्यामुळं कमळाला वन वे.
उमेदवार बघत नाही का तुम्ही?
कुणा दगड असू द्या मग त्याचा.
बर, दगड म्हणजे मालकानं दगड उभा केला तरी
हां, इथं तसंच आहे.
उमेदवार कसं आहेत काय ते टक्कर लागली काही उमेदवार भरपूर आहेत, ह्याच्या आधी बिनविरोध झालता.
आज आज हां, अहो टक्कर लागली तर कुणा ओळखीत सुद्धा नाहीत आणि कुणाला गाठी.
बाहेर देतोय, बाहेर देतोय.
आमचा होम टू होम हिचा प्रचार आता म्हणजे जे जो दुर्गाताई जी अंकुशराव आहेत ना, प्रत्येक घराघरी घरोघरी जाऊन प्रत्येकांच्या पाया पडलेत बघा.
बर बर
आता चालूला सुद्धा आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही ते असं की ह्या वर्षी ह्याचा का अजिबात नाही.
बर हम्म. म्हणजे नाराजी लोकांमध्ये नाही काय? बर
आणि भरपूर कामं बी झालेली आहेत, रस्ते झालेले आहेत, मशानभूमी झालेली आहे त्या त्यांच्या माध्यमातून, लाईट खंबे झाले आहेत.
बर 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 ह्याच्या आधी बर बर.
होय.
काय नाव काय? अहो नाव सांगा.
नाव ब्रह्मदेव बाबर.
कसं आहे वातावरण?
वातावरण फक्त कमळ.
कमळ का हो कमळ?
हा, कमळ.
बर,
काय दुसरं नाही बोल येत नाही.
नामदेव बाबा कुंभार.
इलेक्शन लागलंय माहित आहे का नाही?
हो, माहीत आहे.
कसं आहे वातावरण?
बरं आहे.
पुन्हा जाय तरी
आणि हे तर कमळ.
कमळ का हो कमळ?
हम्म. हम्म. मग कोणाकडं
दुसरी बी काय आहे ती म्हणली.
आहे ते की आमच्यातलं.
बर, मग तरी बी कमळ चालणार.
ते नाही नाही चालत लय.
हा
जे त्या वगीवर असतं.
बर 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 बर.
हा.
का अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार.
कसं बघताय निवडणुकीकडे?
निवडणुकीकडे काय रिक्षा.
रिक्षा पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला
हम्म. पंचायत समितीला रिक्षा. जिल्हा परिषदला म्हणजे सध्या तर आमच्याकडे कमळाचंच आहे वातावरण.
कमळ.
हम्म.
बर बर. कोण आहे जिल्हा परिषद कमळ?
जिल्हा परिषदला कमळा मा- दुर्गाताई अंकुशराव.
चालतील का इकडे ह्या भागात? भाजप चालू आहे इकडे?
होय, चालेल.
बर, त्यांचं काम आहे ते आणि ह्याच्या आधी बिनविरोध झालं तर आता जरा हे.
हो. ह्याच्या आधी बिनविरोध झालेलं कामं झालेली आहे ती पाठीमागं ह्याच्या.
बर, मग आता जिल्हा परिषदला कमळ फुलणार आहे इकडे?
हम्म. फुलणार आहे. जिल्हा परिषदेसाठी फुलणार, पण पंचायत समितीला आम्ही रिक्षाच करणार.
बर बर, असू दे. मग काय म्हणतो
मग बरोबर आहे त्यांचं.
जिल्हा परिषदेला?
वर जिल्हा परिषदला कमळच येणार आणि पंचायत समितीला आपलं रिक्षा.
बर बर, रिक्षा. म्हणजे उमेदवार पंचायत समितीचे कसं आहेत?
हम्म.
म्हणजे जनसंपर्क नाही आहे त्यांचा.
आहे की जनसंपर्क आहे की भरपूर आहे जनसंपर्क.
कुठं क पुळ पुळजगाव कोणावर करेल जिल्हा परिषदेला?
जिल्हा परिषदला भाजपकड.
भाजपकडे.
हां.
बर बर. ह्याच्या आधी विकास झालाय?
हो, झाला की विकास झाला आहे, भरपूर झाला आहे विकास.
बर.
बोलायचं.
हम्म.
माईक.
गावात वातावरण कमळाला अतिशय चांगलं आहे.
का हो कमळ?
हा
कमळच का?
संसदरत्न खासदार मुन्नासाहेब महाडिक व प्रशांत परिचारक साहेब हे दोन्ही
हम्म. हम्म. हम्म.
मोठे नेते ए- एकाच पक्षात असल्यामुळे, भाजपमध्ये असल्यामुळे ही लढाई एकतर्फी होण्याची चिन्ह आहेत.
बर. बर. बरं, म्हणजे महाडिकचं गावच आहे म्हणून म्हणताय का का खरं सांगताय?
नाही नाही, तुम्ही ह्या गावाचा सर्वे घेऊ नका, बाकी सर्व गावांचा सर्वे घ्या.
हम्म. बर.
सगळीकडे तुम्हाला कमळच फुललेलं दिसेल.
बर, मग गोपाळपूरमध्ये
हो, गोपाळपूर गटात
उमेदवार बघता का नाही?
उमेदवार चांगले, दोन्ही उमेदवार चांगलेच आहेत.
बर बर.
एक प- पहिले माजी जिल्हा परिषद सदस्य आहेतच.
बर बर बर.
आता एक नवीन नौका उमेदवार ज्योती शिवाजी पांढरे ही नवी कोरी पाटी आहे.
पांढरे. बर.
सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी, पुढच्या विकासासाठी त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे.
बर. हम्म. बर बर.
हम्म.
मग आता कमळ होईल म्हणाले.
हो, आता शंभर टक्के कमळ फुलणार.
आणि दुसरे ते पक्ष आहे त्यांचं चाललं का?
काही चालणार नाही का तर मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे.
बर.
अधिक सर्व ज्या स्कीमा आहेत गोरगरिबांसाठी, जनतेच्या हितासाठी, त्या स्कीमा भाजप सरकारने चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत.
बर.
त्यामुळे भाजप पूर्णपणे चालणार.
मग इथं भाजप चालेल. बर. राम राम.
राम राम.
कसं आहे काय, किती आहे वय?
माझं त्र्याहत्तर.
हा, त्र्याहत्तर वय आहे.
हम्म.
बर बर. काय कसं मग इलेक्शन लय बघितली मग तुम्ही?
होय, इलेक्शन बघितली ती.
ही कसं आहे मग आता?
हे इलेक्शन लय वेगळं आहे.
<laughs> काय वेगळं आहे यात?
वेगळं आहे म्हणजे फिक्स उमेदवार आहे ते आमची दोन्ही बी आता कमळाची.
कोण हो? कमळाई.
हम्म.
बर.
हम्म. दुसरं इथं काय नाही.
दुसरी बी आहे ती की म्हणू.
असं ना ते काय त्याचं देणं नाही घेणं आम्हाला.
बर. मग आता इथं काय होईल?
आम्ही हाय इथं कमळाशिवाय काय नाही.
बर.
हम्म.
हम्म.
कमळाशिवाय काय सुद्धा नाही.
ह्याच्या आधी बिनविरोध झालतं, आता निवडणूक लागली.
होय होय हा. बिनविरोध केव्हा झालं?
ह्याच्या आधी जिल्हा परिषद गट.
नाही, गेल्या वर्षी झालं, गेल्या नऊ वर्षाखाली.
हा, तीच की. हा, आता काय आहे नाराजगी लोकांना?
हम्म.
तसं काय नाही.
नाही ना, काय नाही ना लोकांचं काय.
बर, तसं काय नाही ना.
हम्म. नाही, अजिबात नाही.
बर बर. काय नाव काय?
रमेश खरात.
कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे कमळाला.
कमळाला?
हम्म.
बर
इथं कसं आहे, भाजपनं कामं केलेली ती शेतकरी या समजा समजा सोडलेले आहे ते त्यांनी.
बर
मग पाणी म्हणा, लाईट, शेतकऱ्यासाठी समजा आत्ताबरोबर चांगला आहे.
बर
लाडक्या बहिणीशीनला त्यांनी पैसे दिलेला आहे. इथं काय कमी नाही, काय घरकुल दिले ते, गावात रस्तं चांगलं केलं आहे.
बर
इथं पाच सात वर्षे झाली.
बर. हम्म, हम्म.
त्यामुळं समजा चांगलं आहे बा, त्यामुळं कमळाला इथं चालणार.
कमळ चालणार.
हा, हाय ते राहणार तर काय, प्रत्येक एक एक वेगळ्या ह्यानं चालणारच आहे.
दुसरी बी आहेत की. बर
आता विरोध हा राहतच असतो, कुठं काय बिनविरोध असा कोण राहतोच काय.
बर बर
पर इथं सध्या चांगलं आहे कमळाला आता चालूला.
बर
हम्म कामं केले त्यामुळं ते कमळालाच मतदान पडणार इथं.
बर. काय म्हणताय?
चांगला आहे की.
काय चांगलं आहे?
कमळ.
कमळ चांगला आहे काय? मोदी चांगला आहे म्हणा हे.
<laughs> अहो त्याच्याशिवाय पर्यायच नाही आता.
का?
काय नाही.
आता काँग्रेसने एवढं मोठं दिलं की हो.
अहो काय काँग्रेस आहे, सारं गे- गेलं सारं, ह्याला मिळलं.
हा,
हाय बरंच आहे म्हणायचं.
पेन्शन येते.
किती
बर बर. काँग्रेसने मुलका दिली की राव, पग देश घडवला काँग्रेसने.
दे. अहो घडवला, ज्या वक्ताला घडवला त्या वक्ताला घडवला.
बर
आता काय चालू जत्रा असल्यावर कसं बी मो- वावरावं लागतंय.
बर
पण आमचा आम्ही ही इकडे जास्त आहे. तुमचे ब- जकराया कारखान्यावर बघा जावा, हे बघाय मिळालं ना दुसरा झेंडा.
बर बर. भाजप.
हे धूमधडाका साऱ्या गाड्याला बिन.
इथं काय होईल आता?
हे तर कमळच फिट.
बर. काँग्रेस नाराज आहे तुम्ही?
नाराज कसं काँग्रेसवर नाराज काय बा?
नाही, नाराज नाही, काय सवालच नाही.
कसं आहे माहित आहे, आता काँग्रेसनं पुन्हा काय केलंच नाही ना.
बर
काँग्रेसनं काय केलं पूर्वी, आता रस्ता बा कसलं केलं तर भाजपनं, एक रस्ता काँग्रेसकडून झाला नाही कवा.
बर
आम्हाला आता कळतंय असं कवा त्या, आता माझं साठ एकसष्ट वय चालू आहे.
बर.
बा काँग्रेसचं काय ही झालं नाही ना, भाजपनं कामं किती केली आल्यावर बघा.
मिशीनवर येते म्हणते खरं मिशीन.
हे काय म्हणते जगाला काय म्हणा, मग पंढरपूरचा कालचा का मिशनीवर आलं नाही.
बर
पंढरपूरला झालेलं जाई काल, लोक म्हणत होते असं आहे तसं आहे, सम काय कोण का कसंही बोलतंय अनेक तऱ्हेनं.
बर बर.
मग तिथं झालं नाही, ते यायलाच पाहिजे होतं.
तिकडं क हात दाबला का तिकडं कमळ दाबला?
काल ते त्याच्या बा आधी इथं परंदे शिंदे ह्याला आली त्या टायमिंगला लोकांनी हे केलं, तेव्हा मिशनीत घोटाळा नाही.
बर
म्हणतंय नुसतं माणूस म्हणायला काय म्हणतंय, विरोध काय बोलतंय.
बर. तसं काय नाही आहे.
नाही नाही तसलं काय नाही.
अच्छा अच्छा, त्याच्याबद्दल तर काय वाद आहे.
बर. काय नाव काय?
नामदेव पांडुरंग पांढरे.
किती आहे वय? पांढरे लय येते का इथे?
नाही, थोडी आहे नॉर्मल आहे.
बर बर बर. कसं आहे काय वातावरण?
वातावरण जे बोलते ते खरं आहे सगळं.
काव खरं?
सगळं स सगळं गाव आहे कमळावर.
बर
हां, मग बाकी काय मी जास्त बोलत नाही.
बर बर बर.
जय महाराष्ट्र.
काय?
बोलाय द्यावा.
बर. काय वातावरण कसं आहे?
वातावरण आमच्या बाबतीत तर लय सरळ मार्गी आहे.
काय सरळ मार्ग काय?
एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, तेव्हापासून काँग्रेस होतं.
हा. हम्म.
एकोणीसशे छप्पनची माझी जन्मतारीख आहे. सत्तर वर्षात ए- एक बी मला घरकुल नसून का एक बी एक बी म्हणजे आम्ही येडन तुम्ही शहाणं.
जुनं आहे.
तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स सोडलेला माझ्यात काय येत नाही हो.
बर
आणि तुम्ही कसं म्हणता, तुम्ही अ, कमळावर दुसऱ्यावर बोट ठेवलं का कमळावर जातायची, तर ती कसं जाताय आणि तुमचा बॅलन्स येत नाही माझ्यात.
बर.
असं कसं हो येड्यात काढताय?
हम्म. मग कसं?
मोदी आल्यानंतर मला घरकुल आलंय.
बर. मोदीचे उपकार आहेत मग म्हणायचे.
आमच्या अंगाचं कातडं काढून जर त्याच्या पायाला जोडं शिवलं तर आमचं त्याचा उपकार आमच्यावर फिटणार नाही. तर मोदीचं.
कोणाचं? बर.
आम्हाला ही शेतकरी हो का ही इथं समोर आहे, जवळ बसला आहे, ह्यानं मला जाण्याचं काटो घेऊ दिलं नाही.
बर. बर.
त्या वाघानं आम्हाला फुकट गॅस दिला.
बर.
मग त्याचा उपकार काय सांगायचा आहे? फुकट रेशन देतोय, दहा वर्ष झाले, एकोणीसशे चौदा सालापासून.
हम्म.
येतो संध्याकाळी घरला, मला एक पाहिलं ज्वारी उसणी बघू मी देते का ही माणूस का का देत नाही?
बर. बरोबर. हम्म. हम्म.
आणि ती कसा देतोय महिन्याला पाठवून रेशन?
काँग्रेसचं नाव आहे म्हणते, तीच बदलून टाकलंय परत भाजपनं, किंवा काढली.
येडं नव, तुम्ही शाळा मराठी शिकलाय, पण माझी सही तुम्हाला द्यावा करणार ना आणणार पेन तिथला.
बर.
एकोणीसशे बहात्तरला माझं मॅट्रिक झालंय.
बर.
आम्ही येडं नव.
हम्म, हम्म.
हां, दिसायला कापडा अशी दिसते ती म्हणून विचार असं नाही आमचं.
बर बर.
हां, तुझ्यासारखी पैलवान माझ्याकडे नातवंड आहे ते विचार.
नाही. हम्म. बर, आता काय होईल इथं?
अहो ह्याकडे त्याकडेला सोमवारी तुम्हाला सांगतो, नऊ प तारखेला नऊ उकाळण दहावं कुपस पाळ कमळच आहे.
बर, कमळ.
काय याडच पडतंय.
दुसरी बाई ती मुलगी.
हाय ती की सव्वीस जिल्ह्यात झिरो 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 धावतंय.
बर.
कुठे गेलं तुमचं खासदार?
बर.
कुठे गेली नगरपालिका?
हम्म.
कुठं आहे नगराध्यक्ष?
बर.
हा बरं, म्हणजे वाल्मिक कोळ्याची गोष्ट नाही बर बर म्हणायला.
इथं कमळ चालेल म्हणायचं.
हे नाद खोळा आहे.
बर. हम्म. बर.
त्याचं खाल्लंय तुम्ही का बसाव, तुम्हाला त्या तुमच्या पुढं माईक धरलाय का?
हा. बर बर, बोल द्या, बोल द्या.
नाही नाही, तुम्ही पुन्हा सेपरेट माईक जोडा
बर, बोला.
नवा.
हम्म.
ह्याच्या अगोदर काय हालत दिलं नाही काय आम्हाला काँग्रेसनं.
हं.
हां,
तेव्हा बी इंदिरा आवास योजना होती ना, होती नव्हतं तुम्ही?
इंदिरा आवास योजना होती तर काय देत होती? डांबरी पत्र पत्र देत होती आणि एवढ्या एवढ्या गोलगुंड्याची भिताड.
बर. सोळा हजार अठ्ठावीस हजार घरकुल होतं म्हणता.
सोळा हजार आता तुम्हाला वर्षाला बॅलन्स टाकायला पुरण नाही तर, आणि घर होत असते ती काय?
बर. हम्म. हम्म. आता कधी आले घरकुल?
चालू आहे, चालू आहे आता रोखला.
बर.
विचारा तेव्हा साक्षा पुरावा दिला. एवढा एवढा इथं ही पॅन्ट काळी गवंडी मीच, गडी मीच, मालक मीच आणि घरकुल बी मीच.
बर. बर.
कुठलं पैसे द्यायचं?
कुणा बास एक लाख वीस हजारात होत नाही, पण त्या वाघाने एक लाख वीस हजार दिले म्हणजे आमच्या जीवाला एक कोट वीस लाख दिल्यासारखा आहे.
बर. मोदीने भाजप.
हा, भाजपनं ह्यांना वीस रुपये कवा द्यायचं माहीत नाही तर, आणि याड लावा लागला का आम्हाला?
बर. बर. हम्म. खरा का?
खरंय खरंय, बरोबर आहे.
बर.
त्यानं घर कसलं बांधलंय बघा जावा, फाईन नुसतं.
बर.
तसलं सांग काय नोन आणि नाही माझ्याकडे.
हम्म. बर बर बर.
चांगलं आहे, चांगला हुशार माणूस आहे.
ह्या अ, गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये येणाऱ्या पुळूज गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या जर आपण म्हटलं तर सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या ह्या निवडणुका आहेत. त्या ह्यामधून शेतकऱ्याचे किंवा गोरगरीब सामान्य नागरिकांची खरं तर कामं होतात. या पुळूज गावातील नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यांना नऊ तारखेला आपल्याला कळलेच की गोपाळपूर जिल्हा परिषदमध्ये कमळ फुलेल का आणखीन काय होईल. M H Marathi news, Puluz.